चार महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन व्हिएतनामच्या दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. व्हिडिओत दिसत होतं की मॅक्रॉन विमानातून उतरण्याआधी त्यांच्या पत्नी त्यांच्या कानशिलात मारतात. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली. त्याची चर्चा जगभरात झाली. व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की यावर मॅक्रॉन यांच्या ऑफिसला सुद्धा निवेदन जारी करावं लागलं. या घटनेनंतर मॅक्रॉन यांच्या पत्नी चांगल्याच चर्चेत आल्या होत्या. ब्रिजिट मॅक्रॉन असं त्यांचं नाव. आता मॅक्रॉन आणि त्यांच्या पत्नी पुन्हा एकदा चर्चेत आलेत. यावेळचा विषय थोडासा वेगळा आहे. इमॅन्युअल मॅक्रॉन हे लवकरच अमेरिकेच्या न्यायालयात पुरावे सादर करणार आहेत की त्यांच्या पत्नी ब्रिजिट मॅक्रॉन या पुरुष नसून स्त्री आहेत. काय आहे संपूर्ण प्रकरण? फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष त्यांच्या पत्नी स्त्री असल्याचं का सिद्ध करणार आहेत? हे प्रकरण अमेरिकेपर्यंत कसं पोहोचलं? सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्याला सुरुवात झाली एका व्हायरल दाव्यापासून. अमेरिकेच्या एक प्रसिद्ध पॉडकास्टर आणि इन्फ्लुएन्सर आहेत, नाव candace Owens. Owens यांनी दावा केलाय की इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या पत्नी ब्रिजिट मॅक्रॉन या महिला नसून पुरुष आहेत. ओवेन्स यांनी म्हटलंय की हा दावा सिद्ध करण्यासाठी त्या त्यांची संपूर्ण प्रतिष्ठा धोक्यात घालण्यासही तयार आहेत. candace Owens या उजव्या विचारसरणीच्या पॉलिटिकल कमेंटेटर आणि लेखिका आहेत. त्यांनी डेली वायर या कन्झर्वेटिव्ह अमेरिकन आउटलेटसाठी काम केलंय. त्यांचे सोशल मीडियावरती लाखो फॉलोअर्स आहेत. त्यांनी ब्रिजिट मॅक्रॉन पुरुष असल्याचा दावा वारंवार केलाय. आता या दाव्याविरोधात स्वतः इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी अमेरिकेच्या कोर्टात धाव घेतली आहे. मॅक्रॉन यांनी ओवेन्स यांच्या विरोधात अमेरिकेच्या न्यायालयात मानहानीचा खटला दाखल केलाय. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान ते त्यांच्या पत्नी ब्रिजिट मॅक्रॉन या महिला असल्याचं सिद्ध करणार आहेत. या प्रकरणावर बोलताना मॅक्रॉन यांचे वकील टॉम क्लेअर म्हणाले की हे दावे इमॅन्युअल मॅक्रॉन आणि ब्रिजिट मॅक्रॉन यांच्यासाठी खूपच त्रासदायक आणि विचलित करणार आहेत. ब्रिजिट मॅक्रॉन या महिला असल्याचे सायंटिफिक पुरावे आम्ही न्यायालयात सादर करू. मॅक्रॉन दाम्पत्य त्यांच्यावरचे आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे असं वकील टॉम क्लेअर यांनी म्हटलंय. आता ब्रिजिट मॅक्रॉन ह्या पुरुष असल्याचा दावा काय पहिल्यांदा करण्यात आलेला नाही. अशा प्रकारचे दावे अनेक वर्षांपासून केले जातात. दोन हजार एकवीस साली सुद्धा अशाच प्रकारचा दावा करण्यात आला होता. अमंडाईन रॉय नावाच्या एका महिला युट्यूबरनं नताशा रे नावाच्या महिला फ्रेंच पत्रकाराचा चार तासांचा इंटरव्ह्यू घेतला होता. या इंटरव्ह्यूमध्ये नताशा रे यांनी ब्रिजिट मॅक्रॉन ह्या पुरुष असल्याचा दावा केला होता. मी यावर तीन वर्षापासून रिसर्च केली आहे असा दावा सुद्धा नताशा रे यांनी केला होता. रे यांच्या म्हणण्यानुसार जीन मिशेल नावाच्या व्यक्तीनं लिंग बदल केल्यानंतर इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याशी लग्न केलं होतं. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, ज्यानंतर जगभरात इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या पत्नी पुरुष असल्याची अफवा पसरण्यास सुरुवात झाली. हळूहळू हा विषय अमेरिकेत चांगलाच चर्चेत यायला लागला. ट्रम्प समर्थक म्हणून ओळखले जाणारे पत्रकार candace Owens आणि टकर कार्लसन यांनी याला जोरदार प्रसिद्धी दिली. या दोघांनीही सोशल मीडियावर याबाबत अनेक व्हिडिओ शेअर केले. हा मानवी इतिहासातला सर्वात मोठा राजकीय घोटाळा असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
Candace Owens यांनी दावा केलाय की ब्रिजिट मॅक्रॉन आणि त्यांचे भाऊ जीन मिशेल हे प्रत्यक्षात एकच व्यक्ती आहेत. त्यांच्या दाव्यानुसार जीन मिशेल नावाचा एक पुरुष होता, नंतर त्यानं लिंग बदल केला आणि तो ब्रिजिट मॅक्रॉन बनला. ओवेन्स यांनी युट्यूबर बिकमिंग ब्रिजिट नावाची एक सिरीज सुद्धा चालवली. या सिरीजमध्ये त्यांनी वारंवार ब्रिजिट मॅक्रॉन यांच्या महिला असण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. ओवेन्स यांच्या म्हणण्यानुसार हे एक मोठं रहस्य आहे जे सरकार आणि मीडिया मिळून लपवत आहेत. ओवेन्स यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये फ्रेंच पत्रकार झेवियर पौसार्ड यांची मुलाखत घेतली होती. पौसार्ड यांनी या दाव्यावर बिकमिंग ब्रिजिट नावाचे एक पुस्तक लिहिलंय. हे पुस्तक अमेझॉनवर बेस्ट सेलर आहे. या दाव्याविरोधात इमॅन्युअल मॅक्रॉन दोन हजार बावीस पासून कोर्टात खटले लढतायत. मॅक्रॉन दाम्पत्यानं दोन हजार बावीस मध्ये पॅरिसच्या न्यायालयात फ्रेंच पत्रकार नताशा रे आणि युट्यूबर अमंडाइन रॉय यांच्या विरोधात खटला दाखल केला होता. न्यायालयानं सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये रे आणि रॉय यांना दोषी ठरवलं. न्यायालयानं त्यांना ब्रिजिट मॅक्रॉन यांना सात लाख रुपये आणि त्यांच्या भावाला पाच लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले होते. पण पॅरिसच्या अपील न्यायालयानं दहा जुलैला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दाखला देत हा निर्णय रद्द केला. याच्या काही दिवसानंतर ब्रिजिट मॅक्रॉन यांनी याविरुद्ध फ्रान्सच्या सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केलं. फ्रान्समध्ये खटला दाखल केल्यानंतर मॅक्रॉन दाम्पत्यानं जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेत candace Owens यांच्यावरही खटला दाखल केला. मॅक्रॉन यांचा आरोप आहे की ओवेन्स यांनी त्यांच्या विरोधात कट रचणाऱ्यांना आणि बदनामी करणाऱ्यांना प्रसिद्धी मिळवून दिली. ऑगस्टमध्ये पॅरिस मॅच या फ्रेंच मासिकाला दिलेल्या मुलाखतीत इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी हा खटला का दाखल केला हे स्पष्ट केलं. ते म्हणाले, माझ्यासाठी हा माझ्या सन्मानाचं रक्षण करण्याचा विषय, कारण हा मूर्खपणा आहे. Candace Owens यांना चांगलंच माहिती होतं की त्यांच्याकडे खोटी माहिती आहे, तरीही त्यांनी मला हानी पोहोचवण्याच्या उद्देशाने हे केलं. त्यांनी हे एका विशिष्ट विचारसरणीला प्रोत्साहन देण्यासाठी केलं असं मॅक्रॉन म्हणाले. अमेरिकेत अशा प्रकारच्या मानहानीच्या खटल्यात खटला दाखल करणाऱ्या व्यक्तीला आरोपीनं जाणून बुजून आपली बदनामी केली हे सिद्ध करावं लागतं. आता इमॅन्युअल मॅक्रॉन हे कोर्टात सिद्ध करणार आहेत. ते हे सिद्ध कसं करणार? तर आपल्या पत्नीवरील आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी मॅक्रॉन न्यायालयात फोटोग्राफी आणि सायंटिफिक पुरावे सादर करणार आहेत. मॅक्रॉन यांचे वकील टॉम क्लेअर यांनी सांगितलंय की ब्रिजिट मॅक्रॉन यांच्या बाळंतपणाचे आणि मुलांचं संगोपन करतानाचे फोटो उपलब्ध आहेत, ते नियमानुसार न्यायालयात सादर केले जातील. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आणि त्यांच्या पत्नी ब्रिजिट मॅक्रॉन यांच्यातल्या वयाच्या फरकाचीही चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात झाली आहे. ब्रिजिट मॅक्रॉन या इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यापेक्षा पंचवीस वर्षांनी मोठ्या आहेत. इमॅन्युअल मॅक्रॉन सध्या सत्तेचाळीस वर्षांचे असून त्यांच्या पत्नी बहात्तर वर्षांच्या आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा इमॅन्युअल मॅक्रॉन पंधरा वर्षांचे होते तेव्हा त्यांची ब्रिजिट ट्रोन्यू यांच्याशी पहिली भेट झाली होती. ब्रिजिट त्यावेळी एकोणचाळीस वर्षांच्या होत्या. त्या उत्तर फ्रान्समधल्या अमियन्समधल्या प्रोव्हिडन्स हायस्कूलमध्ये फ्रेंच भाषेच्या शिक्षिका होत्या. याच शाळेत इमॅन्युअल मॅक्रॉन शिक्षण घेत होते. ब्रिजिट यांची मुलगी इमॅन्युअल मॅक्रॉन यांची क्लासमेट होती. ते दोघं चांगले मित्र होते आणि अनेकदा एकत्र दिसायचे. तिच्या माध्यमातूनच इमॅन्युअल मॅक्रॉन आणि ब्रिजिट यांची ओळख झाली. पुढे त्यांच्यात जवळीक वाढली आणि नंतर त्यांनी एकमेकांशी लग्न केलं. आता ब्रिजिट मॅक्रॉन ह्या पुरुष असल्याचा दावा पुन्हा एकदा करण्यात आलाय. या विरोधात त्यांचे पती इमॅन्युअल मॅक्रॉन अमेरिकेच्या न्यायालयात खटला लढणार आहेत.
एका देशाच्या अध्यक्षाच्या पत्नीवर अशा प्रकारचे आरोप होणं आणि त्याविरोधात अध्यक्षानं न्यायालयात खटला लढणं हे यापूर्वी कधी घडलं नसल्यामुळे हा विषय चांगलाच चर्चेत आला. आता या प्रकरणात पुढे काय होतं, अमेरिकेचं न्यायालय यावर काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.